एकदम मोठे होतात आणि एकदम कुरकुरीत उपासाला चालणारे असे हे वर्षभर टिकणारे बटाट्याचे पापड छोट्या साईजमध्ये आपण केलेले आहेत. पटकन याची रेसिपी कशी आहे ते पाहूया. अपर्णास किचनमध्ये आज तुमचं सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. वाळवण रेसिपी आपण करत आहे. आपण इथे साबुदाण्याचं पीठ करून घेणार आहे. साबुदाणा आपण भाजून घ्यायचा आहे, गरम करायचा आहे थोडा. साधारण अर्धा किलो बटाटे घेतलेले आहेत मी, त्यासाठी आपण हा साबुदाणा एक वाटीभर घेतलेला आहे. मिक्सरमध्ये आपण हे पीठ बारीक करून घेतलं. साबुदाणा पाच मिनिट साधारण मी गरम केला आणि चांगला बारीक झाला. आता हे राहिलेलं जे आहे जाडसर हे पीठ छान मऊ झालंय, हे पण आपण परत मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ शकतो. बटाटे घेताना आपण मध्यम आकाराचे बटाटे आणि चांगले वेफर्सचे बटाटे असतात तसे घ्या. हे बटाटे आपण साधारण तीन शिट्ट्या करून चांगले सॉफ्ट असे उकडलेले आहेत. नेहमी तुम्ही जसे उकडता तसेच हे बटाटे आपण उकडून घ्यायचे आहेत सगळे. दोन तुकडे असे केले की बटाटे लवकर उकडले जातात आणि आतपर्यंत जातात. हे गरम असतानाच आपल्याला मॅश करायचे आहेत. हे बघा, साले लगेच निघतात आपली. आता आपण हे बटाटे खिसून घ्यायचे आहेत. बघा, अशी जी जाड साधारण असते आपण खीस करतो त्या याने घ्यायचं. जर तुम्ही असं मॅशरने केलं हे याने तरीसुद्धा होईल, परंतु ह्याच्यामध्ये थोडीशा गुठळी राहू शकते. हे बघा, असंही करता येतं, पण यामध्ये बारीक जरी राहिलं तरी ते परत करायला पाहिजे. म्हणून आपल्याला खिसणीने केलेलं कधीही सोपं पडतं, चेक करत बसायला लागत नाही. सगळे बारीक सारीक पीस असतात, हे परत आपण हाताने मऊ करून घ्यायचे आहे. आपले खिसून झालेले आहेत बघा सगळे. यामध्ये आपण घालणार आहे आता मीठ सपाट चमचा. अर्धा किलो बटाटे आहेत त्याने आपण मीठ घालायचं आहे. त्यानंतर जिरं घालायचं आहे आणि हिरवी मिरची थोडी घालायची आहे. साधारण एक चार मिरच्या अशा मी मिक्सरमध्ये फिरवून घेतलेल्या आहेत आणि आपण ती पेस्ट घातलेली आहे. इथे चिली फ्लेक्स घातल्या तरी चालेल. आता आपण यामध्ये घालायचं आहे साबुदाण्याचं पीठ. साधारण आत्ता अर्धी वाटी घालते मी. व्यवस्थित मिक्स करायचं. साबुदाण्यामुळे आपले पापड छान फुलतात. अशा आपल्या बऱ्याच रेसिपीज आहेत. तुम्ही जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि लगेच बेल आयकॉनही क्लिक करा. आपल्याला बघा मध्येच असा बटाटा हाताला लागतो, तो आपण चांगला मोडून घ्यायचा, कारण लाटताना त्रास होऊ नये म्हणून सगळे बटाटे चांगले मॅश झाले पाहिजेत, मध्येच लागतो म्हणून आपण खिसणीने खिसायचं आहे. जाड खिसणी घ्यायची, बटाटा चिकट होऊ नये. आपले वाळवणाचे बरेच व्हिडिओ आहेत, तेही पहा. चमचाभर पीठ मी लावायला ठेवते असं आणि बाकीचं आपण घालते. गरज वाटली तर आपल्याला लावायला लागेल लाटताना म्हणून. हा गोळा पाच मिनिट आपण तसाच झाकून ठेवूया, म्हणजे साबुदाणा व्यवस्थित मिक्स होईल. हा असा आपण गोळा झाकून ठेवला होता. आता याचे आपण छोटे गोळे करायचे, जेवढे आपल्याला पापडाला लागतील तेवढ्या साईजचे. आता आपण इथे जे तांदळाचं पीठ घेतलं होतं ते असं थोडंसं मी घातलंय आणि असं आपण लाटण्याने लाटायचे आहेत. हे सोप्या पद्धतीने पण मी दाखवणार आहे. आता बघा, इथे आपण प्लॅस्टिकची अशी पिशवी घेतलेली आहे. याला आपल्याला पाहिजे तर थोडंसं तेलाचा हात पुसायचा, वास येऊ नये तेलाचा. असा हा गोळा घ्यायचा, हे ठेवायचा. अगदी सोप्या पद्धतीने आपण इथे करू शकतो. हे असं हाताने तुम्ही पसरू शकता किंवा लाटण्यानेही लाटलं आणि आपल्याला पाहिजे त्या आकाराचे साईजचे एकसारखे पापड करायचे. आता ही वाटी घेतली मी, या वाटीने आपण सगळे हे एकसारखा आकार आपल्याला हवा असेल, हे बघा एकसारख्या आकाराचे आले ते. इथे आपल्या कडा या अशा दिसतात, पण वाटीने केल्यावर कडा दिसणार नाही. असे आपण सगळे पापड साधारण अर्धा किलोमध्ये आपले शंभर पापड होतात. हे बटाट्याचे अर्धा किलोमध्ये शंभर पापड होतात. हाताने करायचं नसेल, लाटणं लावायचं नसेल तर वाटीनेही होतात हे. फार पातळ नकोय, मात्र हे थोडेसे जाड लागतात आपल्याला. हे बघा, थोडे ह्याची कन्सिस्टन्सी जाड असते, कारण वाळल्यावर ते पातळ होऊ शकतात. अशा पद्धतीने आपण सगळे पापड हे करून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने आपण हे सगळे पापड लाटून घ्यायचे आहेत आणि हे आपण दोन दिवस उन्हामध्ये कडकडीत उन्हात असे हे वाळवायचे आहेत. मी आता हे दाखवण्यासाठी इथे टेबलवर ठेवलेत, पण मी हे उन्हात ठेव ठेवले आहे ठेवणार आहे आणि त्यानंतर ते एकदम खळखळीत वाळले पाहिजेत. कसे ते पहा. अशा पद्धतीने हे सगळे पापड आपले वाळलेले आहेत बघा, दिसतायत तुम्हाला कुरकुरीत आणि तळल्यावरती ते एकदम क्रिस्पी होतात. असे छान पांढरे शुभ्र झालेले आहेत.
पापड विक्री करणाऱ्यांना हा खूप चांगला पर्याय आहे. साधारण एक किलोमध्ये हे शंभर पापड सहज होतात. व एकदा पीठ मळून ठेवल्यानंतर पापड लगेचच करावे किंवा उन्हाचं हे पीठ खराब होऊ शकतं आणि.